पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही संपूर्ण पुणे जिल्ह्यामधील सर्वात कमी वेळेत विकसित असलेल्या प्रभागांची नगरपालिकांपैकी एक होय. पाहायला गेलं तर या नगरपालिकेत असणाऱ्या प्रभागांचे व नगरपालिकांचे भाग्यच म्हणावे लागेल. आणि पाच विकसित प्रभागांपैकी एक प्रभाग म्हणजे चिखली प्रभाग क्रमांक एक. याच विकासांमध्ये मोठी भर घातलेले सध्या कार्यरत असलेले नगरसेवक म्हणजेच दत्ता साने उर्फ काका साने. काकांचा जन्म शेतकरी कुटुंबामध्ये पुण्यातील चिखली गावामध्ये झाला. घरामध्येच धार्मिक सामाजिकतेचा वारसा हा पूर्वीपासून पिढीजातच, त्यातूनच काकांचे व्यक्तिमत्व धाडसी. जेव्हा त्यांच्या प्रभागातील सुविधा नसल्यामुळे काकांना तसेच तिथल्या नागरिकांना त्रास होत होता, तेव्हाच काकांनी या अडचणीवर मात करण्यासाठी स्वतः सगळ्यांच्या वतीने पुढाकार घेऊन प्रतिनिधित्व करण्याचे ठरविले.
एकोणीसशे सत्त्याण्णवला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आमची गावं गेली आणि त्या गावं गेल्यानंतर जो जिजाई कर किंवा नको ते आरक्षण आमच्या ग्रामीण भाड्या भागावर पडली. त्यामुळं याविषयी थोडीशी मला तळमळ आल्यामुळं मी दोन सत्त्याण्णव दोन हजारपासून तर या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून आंदोलन करायला सुरुवात केली. दोन हजार सातच्या निवडणुकीमध्ये मला लोकांनी भरघोस मतांनी निवडून दिलं. त्यावेळेस माझ्यावर खूप मोठे मातबर माझ्यासमोर उमेदवार होते, पण त्या काळामध्ये माझ्या लो लोकांनी किंवा माझ्या नागरिकांनी माझ्यावर प्रेम दाखवलं, जीव दे लावला आणि मला खूप भरघोस मतांनी निवडून दिल्यानंतर खरं तर माझी दोन हजार सात नंतर माझ्या कामाची पद्धत लोकांना माहीत झाली.
काकांच्या या नगरसेवक काळात काकांनी जनसेवा हीच ईश्वरसेवा या उक्तीप्रमाणे सकारात्मकपणे आपल्या प्रभागाचा विकास कसा होईल हाच चोवीस तास ध्यास डोळ्यासमोर ठेवून विकासाची घौडदौड उभी केली व काका पुन्हा दोन हजार बाराच्या नगरसेवक पदासाठी निवडून आले. याच मतांच्या जोरावर काका पुन्हा निवडून आले. या विकासात काकांनी सर्वात आधी मोर्चा काढून चिखली गावावरील अन्यायकारक अकरा पूर्णांक एकोणनव्वद कोटी कर्ज माफ करून घेतलं. तसेच त्यांनी पुढे उघड्या गटारांची कुंपनलिकांमध्ये म्हणजेच ड्रेनेजमध्ये रूपांतर केले. टॉवरची उंची वाढवून टॉवर लाईन खालची बारा मीटर रुंद रस्ता सुसज्ज करून घेतला. तसेच सोनवणे वस्तीतील शाळा क्रमांक एकोणनव्वद व म्हेत्रे वस्तीवरील शाळा क्रमांक ब्याण्णवची उभारणी केली. प्रभागातील रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून आरोग्य केंद्र उभे केले.
गुन्हेगारीवर आळा बसण्यासाठी व महिलांच्या तसेच व्यापाऱ्यांच्या सुरक्षेसाठी साने पोलीस चौकीसाठी प्रयत्न केले. यासाठी प्रभागामध्ये सी सी टी व्ही कॅमेरेही बसवण्यात आले. प्रभागामध्ये भूमिगत विद्युत तारा टाकण्याचे कामही करण्यात आले. मुख्य चौकात हाय मास्टर दिवे बसवून घेतले. लोकसंख्या लक्षात घेता वीस दशलक्ष लिटर पाण्याची टाकी मंजूर करून उभी करण्यात आली. तसेच तरुण युवकांना व नागरिकांना संघटित करण्यासाठी व कलाप्रेमींना प्रोत्साहन देण्यासाठी सार्वजनिक उत्सव, गणेश उत्सव, नवरात्री, दहीहंडी तसेच महापुरुषांच्या जयंती व वीज पडद्यांचे आयोजन करून प्रोत्साहन वाढवले. तसेच कचरा कुंडी विरहित वॉर्ड करण्यासाठी कचरा हॅम्पर गाड्या दारोदारी सुरू केल्या. सोसायट्यांना नामफलक लावले. महिलांना प्रोत्साहन देऊन तीनशे पन्नास बचत गटांची स्थापना करून महिलांना सक्षम करण्याचे प्रयत्न केले. तसेच महिलांना स्वच्छता अभियान, रक्तदान, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण आदी साजरे करून बळ निर्माण केले. गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवून दिली. भाजी मंडईतील व्यावसायिकांना गाड्या मिळवून देण्याचेही काम पूर्ण केले. ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र, सेवानिवृत्त सैनिकांसाठी जागा उपलब्ध करून दिली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनधिकृत बांधकामे रेड झोन तसेच शास्त्रीकर हे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक वर्ष लढा देत आहेत व सुटेपर्यंत लढा देत राहतील.
आमच्या भागाचे कार्यक्षम नगरसेवक दत्ता काका साने यांनी गेल्या आठ दहा वर्षापासून जोपर्यंत रेड झोन, अनधिकृत आणि शास्तीकराचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत वाढदिवस साजरा केलेला नाही आणि पुढं देखील जोस्तर ह्याचा तोडगा निघत नाही तोपर्यंत ते वाढदिवस साजरा करणार नाही असा त्यांनी संकल्प केलेला आहे.
चिखली गावातील महाराष्ट्रातील सर्वात मोठं, जिथे लिफ्टची सोय असेल, सहा मजली अठ्ठेचाळीस खोल्या असलेली सुसज्ज पहिली शाळा होत आहे. याची मंजुरी काकांनी करून घेतली. तसेच काकांचे उद्दिष्ट म्हणजेच संतपीठ. या संतपीठामध्ये काकांनी विविध धर्मांसाठी एक जागा उपलब्ध करून घेतली आहे. तसेच त्यांचे पुढचे नियोजन असे आहे की महाराष्ट्रातील अनेक किल्ल्यांची प्रतिकृती उभी करून पर्यटन स्थळ निर्माण करणे. तसेच चिखली व देहूतील मुख्य चौकामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज व शिवाजी महाराजांचे भव्य शिल्प असलेले कमान उभी करण्याचे प्रयत्न त्यांचे आहेत.
माझा चिखली गावामध्ये आम्ही सर्व जो हा सगळा परिसर आहे लाख दीड लाख लोकांचा, तर आम्ही एक गाव एक शिवजयंती करतो. आणि त्या तरुण मित्रांनी, तरुण मुलांनी माझ्याकडं चिखली गावामध्ये एक शिवाजी महाराजांचा पुतळा बांधून द्यावा अशी आग्रहाची मागणी माझ्याकडे केली होती. हे करत असताना मग मग मी नेमकं चिखली चौकात जर कुठं बसवायचं किंवा त्याला ठिकाण तसं माझ्या मला बरोबर वाटलं नाही, तर मग मी थोडीशी एक माझ्या मनात संकल्पना आली की मग चिखली अकोल चिखली दिवाळंदी जो रोड आहे त्या दिवाळंदी रोडला एक आपण चांगली कमान करू शकतो आणि कमानीवर मग एक महाराजांचा पुतळा, माझ्या दुसरा तुकाराम जगद्गुरू तुकाराम महाराज वैकुंठ गमनाचा पुतळा आणि ज्ञानेश्वर महाराजांचा एक पुतळा, असे तीन समूह शिल्प करून त्या कमानीवर बसून एकदम टाळगाव चिखली असं भव्य दिव्य कमानीचं मन काम मंजूर झालं आणि ते काम पण चालू झालं आहे. असं एक चांगलं मोठं काम आपण या माझ्या गावकऱ्यांनी मागितल्यामुळं किंवा माझ्या ग्रामस्थांनी मागितल्यामुळं मला ते सर्व देता आलेलं आहे. नमस्कार, मी दत्ताकाका साने. उद्याच्या येणाऱ्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये मला व माझ्या पॅनलला आपण भरघोस मताने निवडून द्या अशी मी आपल्याला आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. तुम्ही माझे, मी तुमचा.
हा हा कसं काका म्हणतील तसं.